परत नाही, रोख. पुढचं सांगू, श्रीकृष्णाच्या दारात जगाच्या बापाच्या दारात एक क्षण थांबावं लागते, मग वापस जातात. पण बाळूमामांच्या दारात अर्ध्या क्षणात मुक्ती. आणि हे पदरच सांगत नाही. अर्धा क्षण घडता संतांची संगती, हे अर्धा क्षण घडता, अर्धा क्षण घडता संतांची संगती. महत्व महत्व बसवा बरोबर. आणि म्हणून संत संग देई, संत संग देई. आता परत गंमत आहे का, साधूच्या दारात गेल्यानंतर अर्ध्या क्षणात निवृत्ती. आणि कशाची निवृत्ती? तुका म्हणे जाती तापदर्शने विश्रांती. आता परत बारीक आहे का, देवाकडे जर गेलं तर एकच ताप जातो. संसार तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. हे देवा, काय संसाराच्या तापात मला रिकामं कर. आणि मग देव काय करतो माहितीये का, संसारातनं बाजूला काढतो. किती ताप घालवले देवानं, मिळत कर एकच. पण आता ऐका, सद्गुरु बाळूमामांच्या मंदिरात जर गेला, शरण जर गेला, मामाची सेवा केली तर 3 ताप जातात. आता पुढचं जाऊ का, देवाच्या दारात जाऊन विश्रांती भेटेल असं कोण म्हणलं तुम्हाला? का ज्याच्याकडे जायचंय त्याच्याकडे असलं पाहिजे. आपल्याकडे साधी म्हणा, आता ह्यांची माफी मागून कोणाला चोरी मागायची नाही नका कीर्तनात म्हणून. हा, आता हे त्यांची माफी मागू ना, तुम्हाला कळावं म्हणून. ज्याच्या घरी आहे त्याला मागावं का ज्याच्याकडे नाही त्याला? साखर कुणाच्या घरनं आणावी? ज्यांच्यात आहे त्यांच्यात न का ज्यांच्यात नाही त्यांच्यात न? मत मागावी ती कुणाला? 18 वर्षाच्या वरच्याच नाही का खालच्याच नाही? शाला काय म्हणून उपयोग आहे का? ह्यांना अजून मतदानच केलं का? केलंय अजून? केलंय का? झालं बा 2000चं काम बास. आता परत ऐका, ज्याच्याकडनं आणायचंय त्याच्या घरात असलं पाहिजे का नसलं पाहिजे? बोला की असलं पाहिजे. लई दिवस तो नवस बोलला, लगीन झालं पाहिजे, लगीन झालं पाहिजे, लगीन झालं पाहिजे. एकदा लगीन झालं ना, अशी सांभाळी ना बायकोला. काय बोराटे महाराज सांभाळतोय त्याच्या बायकोला? मी महाबळेश्वरला नेईन, रायगडला नेईन, श्रीवर्धनला नेईन, हा तांबोळ्याला नेईन, फिरवून आणत. काय म्हणतंय माऊली महाराजा, जमावता आम्हाला फक्त जमू दे. असा नवस बोललं ते मारुतीला होईल का?
मारुतीला नवस बोलत. बर, दुसरा प्रकार, एखाद्याचं झालं आणि जत्रत बायको चुकली, चुकत नाही ते आता मोबाईल मुळे, पण चुकली चुकली किंवा वैतागून निघून गेली, येतच नाही. माझी बायको मागच्या आठवड्यात माहेरला गेली माघारी आली आणि मी आता हसत हसत स्वागत केलं तिचं, ये 2-4 दिवस नव्हती, बरं वाटलं आली ती. ती म्हणजे हसताय का? मी म्हणलं माऊली महाराजांना मला सांगितलंय कुठल्याही संकटाचा सामना माणसानं हसत हसत केला पाहिजे. ऐका आता तुम्ही, रामाच्या मंदिरात गेला आणि बायको चुकली म्हणून रामाला नवस बोलला, राम प्रसन्न झाला आणि रामानं सांगितलं माझी चुरून नेलेली मारुतीनं आणून दिली. म्हणजे ज्याच्याकडे जे आहे ते मागितलं पाहिजे. पेढ्याच्या दुकानात जाऊन पेढेच मागायचे आणि चपल्याच्या दुकानात जाऊन चपल्याच मागायच्या, बरोबर का चूक? आता जर सुखच मागायचं तर भगवंताच्या दारात जाऊन सुख मागू नका, का देवाला दुःख पत्करावं लागले. जन्म झाला मथुरेत, राहायला जावं लागले गोकुळात, दुःख का सुख? दुःखच. जन्म झाल्या झाल्या आईचं दूध प्यायला मिळालं नाही, दुःख का सुख बोला? दुःख. पटकन बोलत चला आता, मला असं गंभळी माणसं आवडत नाही. गंभळ म्हणजे ज्ञान गेल्या गायबान असं. हा, माझ्या लग्नात पुरीचा मामा 2च मिनिटं उशीर आला होता. आता मला झालाय उशीर, पण पुरीचा मामा 2 मिनिटं उशीर आला होता तर मी मामा बदलावला होता, दुसरा आणून उभा केला होता. नशीब नवरीला उशीर झाला नाही, अजून गोसावी राहिलो असतो. त्यामुळे पटकन उत्तर द्या. भगवंत.